नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमची माती आमचे माणसं ह्या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मी श्रीहरी नर्सरीकडनं दिंडोरी आउटलेटवरनं राहुल बनकर बोलत आहे. अ, तरी आपल्या श्रीहरी नर्सरी सर्व आंबा जा लागवडी क करणाऱ्या माणसांपर्यंत आम्ही सर्वांसाठी सर्वांपर्यंत भेटत आहे. आमच्याकडं एकूण पंचवीस ते सत्तावीस प्रकारच्या व्हरायट्या आहेत, जेणेकरून ज्या व्हरायट्यांमध्ये केशर, जमादार, अ, तोतापुरी, सोनपरी, लंगडा, चौसा अशा सर्व प्रकारच्या अनेक अजून असंख्य व्हरायटी अशा घेऊन आम्ही मार्केटमध्ये अ, आंबा लागवडीसाठी सर्वांना प्रेरित करत आहेत. तरी आपण सर्वांनी केशर, राजापुरी ह्या व्हरायट्यांचं लागवड करून त्यामध्ये अ, आंब्याचा
किंमत वगैरे सांगा.
सव्वा दोनशे रुपयापासनं पंधराशे रुपयापर्यंत आपले सर्व झाडं आहेत, आपल्याकडे विक्रीस उपलब्ध आहे. तर आपलं दिंडोरी आउटलेट नाशिक अ, दिंडोरी हायवेला दिंडोरी आउटलेटमध्ये आपल्याकडे सर्व प्रकारच्या व्हरायट्या ह्या भेटतील.
किती जाती, किती प्रकारच्या जाती सर?
सांगितल्या सत्तावीस प्रकारच्या.
कुठं कुठं आहे महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं कुठं
महाराष्ट्रामध्ये फक्त दिंडोरीमध्ये भेटतात.
कुठं कुठं केले आतापर्यंत तुम्ही शेतकरी?
आत्तापर्यंत भरपूर अ, अ, ठिकाणी लागवड केलेली आहे.